नमस्कार भाई लोक, जय श्रीराम, जय आदिवासी. तर आपले सागर अण्णांची गाडी म्हणजे अण्णास बँड सटाणा, त्यांची ओपनिंग लवकरात लवकर राहील. नऊ ऑगस्टच्या पहिले गडावरती राहील आणि नऊ ऑगस्टला आपल्या सटाण्यात राहील. तर तुम्ही पण या, आम्ही पण येतो आणि कार्यक्रमाची शोभा वाढवा आणि आपल्या समीर भाऊच्या गॅरेजला थोडं फेमस करा.
तर जय श्रीराम, जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र Dinesh jadhav, आपले ऋषिकेश भाऊ. तर आपण आलो आहे मित्रांनो आज अण्णास बँडच्या गोडाऊनला, म्हणजे गाडीचं काम चालू होणार आहे मित्रांनो आता. तर आपण आलेलो आहे, गाडीचं आजच काम चालू होणार आहे. मग आता पूजा बिजा करू आपण. एक गाडी
काय काय म्हणाला, एवढे दिवस आला नाही, आज बरोबर आला म्हणून.
आपल्या इकडे समीर भाऊ, समीर भाऊच्या हाताने आज शुभारंभ होणार आहे गाडीचा. आपले अण्णा ते गाडीचं काम चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, हे आपलं अण्णास बँडचं गोडाऊन आहे. आपली बँडची गाडी इथे लागत्यामध्ये. इकडे शेजारी समीर वर्कशॉप आहे. बँडच्या गाड्या बनतात मित्रांनो. ही आपली गाडी.
म्हण ना.
हा, फोटो घे ना गॉगल.
गोल करा गोल.
झाल्यावर बोलू.
ये रे, ओय, समाधान वाहन गाडी घेतो.
अभी क्या मैं पूरे हाँ अभी क्या मैं डायरेक्ट अभी क्या मैं
नहीं काढा, नाही काढा.
ए भाऊ. हा.
बरं का, ते का नाही लवकर गाडी बनवायची बरं.
हे यार कुठे त्याला मग नीट कर जरा.
नाट नाट्य अजिबात चालणार नाही का तुमचे? हा.
मग.
किडा बिडा भी आ गया
होय नाही, ते बंडल काढा ना गाडीमध्ये. नाटके अजिबात चालणार नाही हो तुझी. तुम्ही दादा गाडीचं काम दिलंय तर ते नाटके करायला नाही पाहिजे त्यांनी, एकदम फास्ट काम करायला पाहिजे बरं का.
धर. आहे का?
हो हो.
खाली ठेव ना, केसीवर ठेव ना.
जैसा देखे, आज अन्ना और उनकी फैमिली वगैरह सब आए, आज गाड़ी की पूजा करे और काम स्टार्ट करे. अपना बोले तो आज से काम चालू होगा और आप सब लोगों को है ना, ये गाड़ी के अंदर कुछ तो भी नया देखने को मिलेगा. बाकी और देखते रहो आगे ब्लॉग. बापू भाई.
नमस्कार भाई लोक, जय श्रीराम, जय आदिवासी. तर आपले सागर अण्णांची गाडी म्हणजे अण्णास बँड सटाणा, त्यांची ओपनिंग लवकरात लवकर राहील. नऊ ऑगस्टच्या पहिले गडावरती राहील आणि नऊ ऑगस्टला आपल्या सटाण्यात राहील. तर तुम्ही पण या, आम्ही पण येतो आणि कार्यक्रमाची शोभा वाढवा आणि आपल्या समीर भाऊच्या गॅरेजला थोडं फेमस करा.